संपूर्ण श्री Shivmahapuran Kotirudra Samhita अध्याय 15. कार्तिकेयाची कथा आणि मल्लिकार्जुनाची उत्पत्ती. सूत म्हणाले, आता मी तुम्हाला मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीची कथा सांगतो. एकदा शिवपार्वतीने गणपती आणि कार्तिक स्वामी या दोन्ही पुत्रांना पृथ्वी प्रदक्षिणा घालून येण्यास सांगितले. कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी जात असताना नारद मुनींनी त्यांना गाठले. गणपतीने आई वडिलांना प्रदक्षिणा घालून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्याचे सांगितले. त्यामुळे गणपतीचा विवाह झाला. हे ऐकून कार्तिक स्वामी रागाने कैलास पर्वतावर आले. त्याने आपल्या आई वडिलांना पक्षपात केला म्हणून सांगितले. तो रागाने क्रौंच पर्वतावर निघून गेला. कुमार निघून गेल्यामुळे पार्वती दुःखी झाली. शिवजी आणि पार्वती क्रौंच पर्वतावर कार्तिक स्वामीस भेटायला गेले. त्याच्या आगमनाची वार्ता समजताच तो आणखीन दूर निघून गेला. त्यावेळी शिवजी आणि पार्वती ज्योतिर्मय स्वरूप धारण करून तेथेच राहिले. ते ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन नावाने प्रसिद्ध झाले. मल्लिका हे पार्वतीचे नाव आहे आणि अर्जुन हा शिवजींचा समानार्थी शब्द आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणाऱ्यांचे पाप नाहीसे होते, अनेक मनोकामना पूर्ण होतात. अध्याय 16. महाकालेश्वर अधिष्ठान. ऋषी म्हणाले, सूतजी, व्यासांच्या कृपेने तुम्हाला सर्व गोष्टींचे ज्ञान प्राप्त झाले. आता महाकालेश्वर अतिर्भवन सांगावे ही विनंती. सूत म्हणाले, या जगात सज्जनांची संगती मिळणे भाग्याची गोष्ट आहे. तुमच्यासारख्या ऋषींचा मला सहवास लाभला. अवंती या नगरीत एक श्रेष्ठ ब्राह्मण राहत होते. ते शिवजींचे परमभक्त होते. ते पार्थिव लिंगाचे पूजन करत असे. या सदाचारी ब्राह्मणास देवप्रिय, मेधाप्रिय, सुकृत, सुव्रत असे चार मुलगे होते. ते आई वडिलांची आज्ञा पाळत होते. तसेच ते शिवजींची पूजा करत असे. अवंती नगरी तेजोमय होऊ लागली. रत्नमाला पर्वतावर दूषण नावाचा एक दैत्य राहत होता. त्याला ब्रह्माकडून वर मिळालेला होता. तो अधर्माने वागत होता. तो दैत्य दूषण अवंती नगरीवर चाल करून आला. त्याने देखील तेथील लोकांना सांगितले की तुम्ही धर्माचे आचरण करू नका, शिवभक्ती बंद करा. त्यावेळी तेथील चार ब्राह्मण परमश्रद्धेने शिवांचे पूजन करत होते. त्यांच्यावर दैत्यांनी हल्ला केला. त्यावेळी शिवजी प्रकटले आणि दैत्यांचा नाश केला. दूषणचा पराभव झाला. ब्राह्मणांनी शिवजींना विनंती केली की आता आपण येथे वास्तव्य करा. त्यावेळी शिवजी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपाने तेथे अधिष्ठित झाले.
ते ब्राह्मणमुक्त होऊन शिवलोकी गेले. अध्याय 17. चंद्रसेनची भक्ती आणि महाकालेश्वरचा महिमा. सूत म्हणाले, ऋषी श्रेष्ठेंनो, मी तुम्हाला महाकालेश्वर महिमा कथा सांगतो. उज्जैनी नगरीत चंद्रसेन नावाचा एक राजा होता. तो महान शिवभक्त होता. शिवजींचा मणिभद्र नावाचा एक प्रमुख गण होता. तो त्याचा मित्र होता. एके दिवशी मणिभद्राने राजाला चिंतामणी दिला. चंद्रसेनेने तो मणी गळ्यात बांधला. बाकीच्या राजांना कळल्यावर त्यांनी चंद्रसेनेच्या राज्यावर आक्रमण केले. चंद्रसेन महाकालेश्वरला शरण गेला. तो शिवजींची मनोभावे सेवा करू लागला. एके दिवशी आपल्या आईबरोबर 5 वर्षाच्या मुलाने ती पूजा पाहिली. त्याने खेळायला गेल्यावर शिवलिंगाप्रमाणे दिसणाऱ्या दगडाची पूजा केली. आईने रागाने ती शिवपूजा उधळली. मुलाला मारले. तो बेशुद्ध पडला. तो शुद्धीवर आल्यावर त्याला एक शिवालयात रत्नलिंग दिसले. आईची परिस्थिती बदलली. सर्व वैभव वाढले. तिने मुलाला जवळ घेऊन शिवजींची क्षमा मागितली. ही बातमी सर्वत्र पसरली. वैरभावाने आलेले राजे ही महाकालेश्वरचे पूजन करू लागले. तेवढ्यात तेथे हनुमान प्रकटले. ते म्हणाले, या मुलांच्या 8व्या पिढीत नंद महापुरुष होईल. श्रीकृष्ण त्यांच्या घरी येतील. चंद्रसेन आणि श्रीकर यांनी आयुष्यभर महाकालेश्वरची पूजा केली आणि ते शिवलोकी गेले. अध्याय 18. ओंकारेश्वराचा महिमा. ऋषी म्हणाले, सूतजी, आता शिवजींचे ओंकार तीर्थात जे चौथे ज्योतिर्लिंग आहे त्याची माहिती सांगतो. सूत म्हणाले, एकदा नारद गोकर्ण क्षेत्री गेले. बराच काळ शंकरांची सेवा करून ते विंध्य पर्वतावर आले. ते विंध्य पर्वतास म्हणाले, मेरू पर्वत सर्वात उंच आहे, त्याची बरोबरी कोणीही करू शकत नाही. हे नारदाचे विचार ऐकून विंध्याचल अतिशय दुःखी कष्टी झाला. त्यामुळे तो ओंकारेश्वरास आला. तेथे पार्थिवलिंगाची स्थापना करून शिव आराधना केली. त्याने शिवजींची अखंड सेवा केली. त्यामुळे शिवजी प्रसन्न झाले आणि काय वर हवा असे विचारले. विंध्य पर्वत शिवजींना म्हणाला, माझ्या मनात जे येईल ते सफल होईल असा वर द्या. त्याप्रमाणे शिवजींनी त्याला वर दिला. या वराने विंध्यचलाला आनंद झाला. त्या ठिकाणी देव आणि ऋषी आले. त्यांनी शिवजींना तेथेच निवास करायला सांगितले. शिवजींनी ओंकारलिंगाचे 2 भाग केले. ओंकारलिंगामध्ये ज्योतिर्लिंग स्वरूपात असूनही त्यांनी विंध्यचलाचे स्थापन केलेल्या पार्थिव लिंगातही निवास केला. हे ज्योतिर्लिंग अमलेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. ही ज्योतिर्लिंग वेगळी असून एकरूप आहेत. ओंकारेश्वर अमलेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. विंध्याचल आपल्या स्वस्थानी परतला. त्याची वृत्ती शांत झाली.
अध्याय 19वा. केदारेश्वरचा महिमा. सूत म्हणाले, ब्राह्मणांनो, भगवान विष्णूंचे नर आणि नारायण असे दोन अवतार आहेत. ते बद्रिकाश्रमात तपश्चर्या करत होते. ते नित्याने पार्थिवलिंगाची पूजा करत. एके दिवशी त्या लिंगातून शिवजी प्रकटले. त्यांनी वर मागितला, आपण पार्थिवलिंगात निवास करावा एवढीच विनंती आहे. शिवजी हिमालयाच्या केदार क्षेत्रात ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले. नर नारायणाने त्याचे पूजन केले. हे शिवलिंग केदारेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. केदारेश्वरची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. एकदा पांडव केदारक्षेत्री आले. शिवजींनी आपल्या मायेने महिषाचे रूप घेतले आणि ते पळू लागले. पांडवांनी धावत जाऊन त्याची शेपटी पकडली, तेव्हा तो उभा राहिला. शिवजी त्याच रूपाने तेथे स्थित झाले. त्या रूपाचा शिरोभाग नेपाळमध्ये प्रकट झाला. पांडवांनी तेथे राहून नेमाने पूजा केली. त्यामुळे शिवजींनी त्यांना अनेक वर दिले. केदार क्षेत्रात शंकराचा नित्य निवास आहे. जो भक्त बद्रीनारायण आणि केदारेश्वर यांचे दर्शन घेतो त्यांचे अंतर्बाह्य जीवन आनंदी होते. लाखो भक्त बद्रीनाथ केदारनाथला जाऊन जीवनमुक्त होतात. केदारेश्वर शिवप्रभू हे भारताचे स्वामी आहेत. त्याचा महिमा अगाध आहे. त्यांची नित्य नियमाने पूजा जो करतो त्यांचे जीवन कृतार्थ बनते. अध्याय 20वा. भीमासुराचे अधर्माने वागणे. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची महिमा सांगतो. पूर्वी भीम नावाचा बलशाली राक्षस होऊन गेला. तो करवारी राक्षसीच्या पोटी कुंभकर्णापासून निर्माण झाला होता. तो अधर्माने वागत होता. एके दिवशी भीमाने आईला विचारले, माझे वडील कोण आहेत? करवारी म्हणाली, माझे विरोधाशी लग्न झाले आहे. त्याला रामचंद्रांनी ठार केले. त्याच्या निधनानंतर मी माहेरी आले. रावणाचा भाऊ कुंभकर्ण आपल्याकडे आला. त्याने माझ्यावर अत्याचार केला आणि तो लंकेला निघून गेला. त्यावेळी तुझा जन्म झाला. प्रभू रामचंद्रांनी कुंभकर्णाचा वध केला. त्यामुळे मी आता एकटीच राहिली आहे. भीमाने ब्रह्मदेवास प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रकटले. भीमाने वर मागून घेतला की माझ्याकडे प्रचंड शक्ती द्या. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. आता भीमाने देवांना राजांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने सुदक्षिणा राजाशी भयानक युद्ध केले. तो राजा शिवभक्त होता. त्याला कारागृहात भीमाने बंद केले. तरीही राजा तेथे शिवाचे पार्थिवलिंग तयार करून त्याची पूजा करत होता. ओम नमः शिवाय चा सातत्याने जप करत होता. त्याची पत्नीही घरी पती सुखरूप परत यावे म्हणून शिव आराधना करत होती. भीम सर्वांना त्रास देऊ लागला. देवांनी शिवजींची आराधना केली. शिवजींनी सांगितले, मी लवकरच भीमाचा नाश करतो. अध्याय 21वा. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची निर्मिती. भीमाने सुदक्षिणा राजास कारागृहात देखील त्रास द्यायला सुरुवात केली. भीमाने सुदक्षिण राजास सांगितले, तू शिव आराधना बंद कर, नाहीतर मी तुला ठार मारेल. राजाची आराधना पार्थिव लिंगासमोर बसून सुरू होती. भीमाने त्या लिंगावर शस्त्राचा आघात करण्यास प्रयत्न केला. त्यावेळी शंकर तेथे प्रकटले. भीम यांच्याशी मोठी सेना घेऊन युद्ध करू लागले. त्यांच्यावर फेकलेल्या हत्याराचे शंकरांनी तुकडे केले आणि भीमाचा आणि त्याच्या सेनेचा पराभव करून त्याला ठार मारले. त्यावेळी देवदेवता आल्या आणि त्यांनी शिवजींना प्रार्थना केली, शिवजी, तुम्ही येथे राहा. तुम्ही भीमाशंकर नावाने प्रसिद्ध व्हाल. हे ज्योतिर्लिंग भक्तांचा सांभाळ करणारे होईल. आपल्या दर्शनाने भक्तांचे जीवन आनंददायी होईल. भाविक या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतात. अध्याय 22वा. शिवप्रभूंनी काशीमध्ये वास्तव्य केले. सूत म्हणाले, ऋषींनो, मी आता तुम्हाला महापातक नाहीसे करणाऱ्या विश्वेश्वर ज्योतिर्लिंगाचा महिमा सांगतो. या संपूर्ण विश्वात दिसणाऱ्या सर्व वस्तू सच्चिदानंद स्वरूप आहेत. त्या निर्विकार सनातन स्वरूप आहेत. परमेश्वराला ज्यावेळी अनेक होण्याची इच्छा निर्माण झाली तेव्हा तो सगुण रूपाने प्रकटला. त्यालाच शिव असे म्हणतात. मग जो शिवच पुरुष आणि स्त्रीरूप झाला. शिव ही पुरुषाला संज्ञा आहे, शक्ती ही स्त्रीला संवेदना आहे. त्या सच्चिदानंद शिव आणि शक्तीने अदृश्य राहून पुरुष आणि प्रकृतीला निर्माण केले. पुरुष आणि प्रकृतीला आकाशवाणी होऊन सांगण्यात आले की तुम्ही तपश्चर्या करा. तपश्चर्येमुळे अंगातून जलधारा निर्माण झाल्या. विष्णूच्या कानातील एक मणी खाली पडला. ते स्थान मनकर्णिका नावाने प्रसिद्ध झाले. लोकांचे सर्वार्थाने कल्याण करणारे, त्यांना आत्मज्ञान प्रदान करणारी, कर्मफळ नाहीसे करून मुक्ती देणारी ती नगरी म्हणजे काशी होय. ही नगरी शिवजींना अत्यंत प्रिय आहे. ही नगरी मनुष्याच्या कर्माचे कर्षण करते, म्हणून तिला काशी असे म्हणतात. तेथील शिवलिंगामुळे मानवाला मोक्ष लाभू शकतो. या नगरीत मृत्यू यावा अशी अनेकांची इच्छा असते.
ही नगरी भोग आणि मोक्ष दोन्ही देणारी पवित्र अशी आहे. या नगरीचा महिमा अगाध असा आहे. निर्गुण असून देखील कार्यासाठी प्रकटलेले शिवजी सगुण साकार रूप आहेत. एकदा कालाग्नी रुद्रदेवांनी निर्गुण शिवजींना पुन्हा पुन्हा नमस्कार केला आणि म्हणाले, महादेवजी, मी आपलाच आहे. माझ्यावर आपण कृपेचा वर्षाव करावा. माझी एक विनंती मान्य करा. तुम्ही भक्तवत्सल आहात, करुणा आणि दयेचे सागर आहात. तुम्ही मुक्तिदायक आहात. तुम्ही भक्तांच्या भावना पूर्ण करणारे आहात. तुम्ही काशी नगरीला आपली राजधानी करा. आपण उमेसह तेथे वास्तव्य करून भक्तांचा उद्धार करा. निर्गुण शिवजींना अंतःकरणापासून काशी येथे वास्तव्य करण्याची विनंती केली. देवा, तुम्ही कालरूपी रोगावर रामबाण औषधी आहात. संपूर्ण त्रैलोक्याचे तुम्ही अधिपती आहात. ब्रह्मा, विष्णू आदी देव तसेच सर्व देव तुमची सेवा करतात. परोपकार करण्यासाठी आपण येथे वास्तव्य करावे. मी देखील सदैव आपले ध्यान करत या नगरात राहील. शिवजींनी जगाच्या कल्याणासाठी काशीमध्ये वास्तव्य केले. त्या दिवसापासून काशी सर्वश्रेष्ठ झाली. तिची कीर्ती सदैव वाढत राहिली. धन्यवाद.